तांब्यावर काढलं जाणारं सूत अतिशय सुरळीत सुळसुळीत असं सूत काढलं जात आहे. तर सासूबाई सूत काढत आहेत, त्या मला एकादशीची वात कशी करायची ते सांगतायत. तर बघूयात. हे असं सूत त्या काढतात आणि सुताचा धागा मोठा झाल्यानंतर त्या तांब्याला गुंडाळतात आणि ह्या पद्धतीने वात ती तोडली जाते. तर ही आहे एकादशीची वात. पुत्रदा एकादशी आहे त्यानिमित्ताने ही वात आहे. पुत्रदा एकादशी असो अन्य कुठल्याही, जर तुम्ही बाराही महिने एकादशी व्रत करत असाल किंवा एकादशीचा उपवास करत असाल तर एकादशीला ही वात लावायची असते. जर तुम्ही चातुर्मासात पुत्रदा एखादा एकादशीपासून लावली तर पुढच्या चातुर्मासातल्या पुत्रदा एकादशीपर्यंत ही वात लावायची आहे. पुत्रदा एकादशी ते पुत्रदा एकादशीपर्यंत लावली जाणारी ही एकादशी व्रताची वात आहे. तर पुत्रदा एकादशीलाच का लावायची, तर आपल्या लेकरांना उदंड आयुष्य लाभावं. वातीमध्ये अकरा धागे असतात, तो अखंड धागा असतो आणि त्यांना अखंड आयुष्य मिळावं याच्यासाठी आईने लावायची ही वात असते. तर अशा पद्धतीने ही वात केली जात आहे. तर ही अकरा पदरची वात आहे. अशा अकरा वाती करायच्या आहेत आणि त्याची गड्डी करायची आहे. अकरा वाती, अकरा पदर, अकरा वाती अशी पुत्रदा एकादशीपासून ह्या वातीला सुरुवात करायची. पुत्रदा एकादशी कुठली, तर जी चातुर्मासात येते तीच एकादशी. तर पुत्रदा एकादशी ते पुत्रदा एकादशी किंवा मग डिसेंबर महिन्यात भागवत एकादशीपर्यंत जरी तुम्ही ही लावली तरी चालते. तर अशा पद्धतीने ही वात आहे. आणि याच्यामध्येच चातुर्मासात दररोज लावली जाणारी अकरा पदरची वात जी आहे त्याचा व्हिडिओ आपण मागच्या आठवड्यात टाकलेलाच आहे. तर त्याच ह्याच्यातली ही वात आहे, परंतु ही एका जोडीने लावली जाते. अकरा वाती का, तर अकरा दिवसाची एकादशी असते म्हणून अकरा पदरची वात आणि अकरा वाती असा याचा नियम आहे. आणि ह्या गाईच्या तुपातच आपल्याला भिजवायच्या आहेत. गाईच्या तुपात भिजवून ह्या वाती तुम्ही देवाजवळ लावा, तुळशीजवळ लावा. विठू माऊलींचे जर तुमच्याकडे प्रतिमा असेल तर त्या ठिकाणी पण लावलं तरी चालतं, परंतु ह्या वाती लावल्या गेल्या पाहिजे. चातुर्मासातली जी पुत्रदा एकादशी येते त्या एकादशीपासून ह्या वातींची सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने वाती तोडायच्या आहेत भराभरा. आणि जर तुम्हाला तांब्यावर सूत गुंडाळणं शक्य नाही तर तुम्ही कापसावर तेवढ्यापुरता सूत काढून त्याला एक गुंडाळा करून तुम्ही घेऊ शकतात. नाही तर मग टकळीच्या साहाय्याने किंवा मग पेनच्या रिकाम्या पेनलासुद्धा तुम्ही सूत गुंडाळून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुमच्या सोयीनुसार तुम्हाला सूत कसं काढता येतं त्याच्यावर डिपेंड आहे. तर अशा पद्धतीने आता हा तांब्या जो आहे हा भरून काढला आहे आणि याच्यात भरपूर अशा वाती तयार होत आहेत. तर हे जोड जे आहेत आतापर्यंत आम्ही प्रत्येक एकादशीला लावतोच लावतो, परंतु हे पुत्रदा एकादशीपासून लावायची वात आहे. तर आम्ही हे आता व्रत सुरुवात केलेलं आहे पुत्रदा एकादशी ते पुत्रदा एकादशी म्हणून या वाती तोडल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने वाती तयार झाल्या आहेत आणि आता त्याच्या आपण गठ्ठ्या तयार करून घेतो आहे. गठ्ठ्या तयार करताना जिथून आपण धागा संपवला आहे म्हणजे धागा वाढवला आहे, कट केला आहे, तो धागा आपल्याला पुढे घ्यायचा आहे आणि जिथून पॅक बंद तोंड आहे तो भाग मागे घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ह्या वातींची आपल्याला छान जुडगी तयार करून घ्यायची आहे. अकरा वातीची जुडगी तयार केली जाते आहे ह्या ठिकाणी. तर अशा पद्धतीने अकरा वातींचं जुडगं तयार करून त्याला सुताच्याच याच्याने अलगद आपल्याला असं बांधून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. तर तीन धाग्याने बांधा, दोन धाग्याने, जसं तुम्हाला बांधता येईल. धागा बांधताना त्याचं प्रमाण नाही आहे, मात्र वात घेण्याचं प्रमाण आहे. अकरा पदरी अकरा वातीच आपल्याला घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने हे जुडगी तयार झालेली आहे. आता ही जी जुडगी आहे तर याला आपण गाईच्या तुपामध्ये असं भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने गाईच्या तुपात ह्या वाती भिजवल्या आहेत. काही वाती मोकळ्या भिजवल्या आहेत, कारण हीच अकरा पदरची जी वात आहे तर ती रोज सकाळी तुळशीजवळ आम्ही लावत असतो. पहाटे उठून सूर्योदयाच्या आधी ही वात लावली जाते. तर त्याच वाती अकरा आहेत ह्या आणि अपूर्ण होत्या बाकीच्या, म्हणून मग हे सूत काढलं आणि तुम्हाला पण याची माहिती मिळावी याच्यासाठीच खास हा व्हिडिओ आहे. तर अशा ह्या अकरा वाती मोजून घ्यायच्या आहेत आणि मग आपल्याला ह्या अकरा वाती देवाजवळ म्हणा, तुळशीजवळ म्हणा, तुळशीजवळ जर तुम्ही सकाळी सूर्योदयाच्या आधी ह्या अकरा वाती लावल्या तर अतिशय उत्तम आहे. कारण की लक्ष्मी प्राप्ती, सदैव धन, वैभव, शांतता आणि एक सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आपल्याला तिथून मिळतो. कारण की तुळस जी आहे तर तुळस आपल्याला ऑक्सिजन, सकारात्मकता देते. आपल्या घरात तुळशी जर असली तर सुख शांती नांदते. आता त्या झाल्या वाती. आता हे जे तुम्हाला गठ्ठा दाखवत आहे तर ही आहे रुद्रवात. तर रुद्रवात कशी केलेली आहे याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर रुद्रवातीचा व्हिडिओ लवकरात लवकर येत आहे, त्याच्यामुळे ह्या रुद्रवाती कशा करायच्या आहेत, याचे गठ्ठे किती असतात, यांना कशा पद्धतीने आपल्याला लावायच्या आहेत, याचा सगळा इत्यंभूत व्हिडिओ जो आहे तो येत आहे. म्हणून चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन वातींचे प्रकार असतील आणि अध्यात्मासंबंधी जे काही माहिती असेल तर ती तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न आहे. म्हणून लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.